Good morning student. मागील तासामध्ये आपण लोकसंख्याशास्त्रातील जी लोकसंख्येची जी आकडेवारी आहे या आकडेवारीचे महत्त्व काय आहे आणि ती आकडेवारी कोणकोणत्या घटकामधून गोळा केली जाते या संदर्भामध्ये माहिती बघितलेली होती. तर साधारणतः लोकसंख्येची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी, तिचे जे महत्त्व आहे आकडेवारीचे, ते साधारणतः तिचे आर्थिक, सामाजिक आणि राजकीय असे महत्त्व आपण <clears throat> मागील तासामध्ये बघितले. मग या तासामध्ये आपण लोकसंख्या आकडेवारीचे जे प्रकार आहेत, प्राथमिक असेल, दुय्यम प्र दुय्यम प्रकारची असेल, तर ती लोकसंख्येचे आकडेवारीचे जे प्रकार आहेत ते प्रकार बघू आणि ती कोणत्या माध्यमातून, कोणकोणत्या माध्यमातून गोळा केली जाते या संदर्भामध्ये आज आपण इथे माहिती बघणार आहोत. तर लोकसंख्येच्या अभ्यासात एकूण लोकसंख्या, तिची वाढ, वितरण, लोकसंख्येची संरचना, मग या संरचनेमध्ये लिंग, व्यवसाय, साक्षरता, अवलंबभार, विवाह, घटस्फोट इत्यादी बाबींचा आपण अभ्यास करत असतो. मग त्या त्याच प्रकारे स्थलांतराचा सुद्धा या ठिकाणी लोकसंख्येच्या आकडेवारीमध्ये आपण अभ्यास करत असतो. या विषयाच्या अभ्यासाकरिता आकडेवारीची गरज असते आणि ही आकडेवारी प्रमुख दोन प्रकारची असते. जे लोक एकूण लोकसंख्या, तिची वाढ, वैवाहिक स्थिती, स्त्री पुरु स्त्री पुरुषा स्त्री स्त्री पुरुषाचं प्रमाण, स्थलांतरण, ही जी आकडेवारी आहे या आकडेवारीचे साधारणतः दोन प्रकार पडत असतात. एक आहे प्रायमरी आकडेवारी, म्हणजेच त्याला प्रायमरी डाटा म्हणू आपण, आणि दुय्यम दुय्यम आकडेवारी त्याला सेकंडरी डाटा म्हणू. तर प्रायमरी डाटामध्ये प्रायमरी डाटामध्ये ही आकडेवारी साधारणतः वैयक्तिकरित्या आपण प्रत्यक्षात सर्वेक्षण करून सर्वेक्षणाच्या माध्यमातून गोळा केलेली असते. एखादी पी एच डीचा विद्यार्थी असेल तो जेव्हा सर्वे करतो तो प्रत्यक्ष त्या फील्डला जाऊन भेट देऊन तिथली आकडेवारी तो गोळा करत असतो आणि ती आकडेवारीच म्हणजे ही प्रायमरी आकडेवारी, प्राथमिक आकडेवारी समजल्या जाते. आणि ही आकडेवारी साधारणतः अत्यंत तंतोतंत अशी असते. म्हणजे एखाद्या ठिकाणची पाचशे लोकसंख्या असेल तर तो सर्वेक्षणाच्या माध्यमातून ती त्याच लोकांचं केवळ सर्वेक्षण करेल आणि ती आकडेवारी गोळा करेल, बरोबर आहे. त्याला आपण प्रायमरी आकडेवारी किंवा प्रायमरी डाटा म्हणून. त्यानंतर आहे दुय्यम आकडेवारी. तर दुय्यम आकडेवारी साधारणतः ही आकडेवारी साधारणतः सेन्सस, नियतकालिके, गव्हर्मेंटचे विविध अहवाल किंवा इतर जे काही प्रकाशने आहेत या प्रकाशनाच्या माध्यमातून तो गोळा करत असतो. बरोबर आहे, त्यालाच आपण दुय्यम आकडेवारी असं म्हणू. मग लोक ही झाली लोकसंख्येची आकडेवारी कोणत्या प्रकारची असते आणि ती कशा प्रकारे गोळा केली जाते या संदर्भामध्ये. एक आहे प्रायमरी आकडेवारी आणि सेकंडरी आकडेवारी. मग लोकसंख्या आकडेवारीची जे माध्यमे आहेत किंवा साधने आहेत की आपण ही आकडेवारी कशा प्रकारे कुठून कशा संदर्भामध्ये आपण ती गोळा करू शकतो त्या संदर्भामध्ये. तर लोकसंख्या आकडेवारी विविध माध्यमांद्वारे मिळविले जाते. ही माध्यमे पुढीलप्रमाणे आहेत. गोर जी लोकसंख्येची जी आकडेवारी आहे ही आकडेवारी विविध माध्यमातून आपण मिळविले जाते आणि त्याचे पुढील प्रकार आहेत. मग एक आहे पहिला जनगणना, सेन्सस, त्याला इंग्लिशमध्ये आपण सेन्सस म्हणतो. जनगणना भारतामध्ये साधारणतः दर दहा वर्षांनी होत असते आणि त्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की भारताची लोकसंख्या किती आहे, भारताच्या लोकसंख्येची मृत्यूदर, भारतातील लोकसंख्येमध्ये स्त्री पुरुषांचं प्रमाण किती आहे, मृत्यूचं प्रमाण किती आहे, किंवा एका राज्यातून किंवा एका देशातून दुसऱ्या दुसऱ्या देशामध्ये किती लोक स्थलांतरित झालेले आहे किंवा दुसऱ्या देशामधून भारतामध्ये किती लोकांचं स्थलांतरण झालेलं आहे, ही साधारणतः आकडेवारी आपण जनगणनेच्या माध्यमातून मिळवित असतो. मग जनगणनेची व्याख्या आपण बघू. तर जनगणनेची व्याख्या, प्रत्येक देशात ठराविक कालखंडाने किंवा ठराविक अंतराने देशामध्ये लोकांची गणना केली जाते. त्यात एकूण लोकसंख्या, स्त्री पुरुषाचं प्रमाण, वय, लोकांचा व्यवसाय, साक्षरता इत्यादी विषयांची आकडेवारी या जनगणनेच्या माध्यमातून मिळविल्या जात असते. सेन्सस हा इंग्रजी शब्द साधारणतः लॅटिन भाषेतील सेंच्युअर या शब्दापासून बनल्या बनलेला आहे आणि सेंच्युअरचा अर्थ साधारणतः किंमत, व्हॅल्यू किंवा टॅक्स असा होतो. सेन्ससचा से सेन्सस हा शब्द साधारणतः लॅटिन भाषेतील सेंच्युअर या शब्दापासून बनलेला आहे आणि त्याची किम त्याची त्या त्याचा अर्थ व्हॅल्यू किंवा टॅक्स असा होतो. यातूनच जनगणनेची व्याख्या विकसित झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. देशातील किंवा <coughs> ठराविक प्रदेशाच्या काळातील लोकांच्या एकूण आर्थिक सामाजिक स्थितीची आकडेवारी गोळा करणे, तिचे संकलन करणे व ती प्रकाशित करणे या प्रक्रियेला जनगणना किंवा शिरगणती असे सुद्धा म्हणतात. मग म्हणजे सेन्ससचा काय आहे उद्देश, तर एखाद्या देशातील ठराविक प्रदेशातील ठराविक काळातील लोकांच्या एकूण सामाजिक व आर्थिक स्थितीची आकडेवारी गोळा करणे होय, तिचे संकलन करणे आणि ती पब्लिश करणे, प्रकाशित करते करणे हे शिरगणतीचे किंवा सेन्ससचा मुख्य उद्देश आपल्याला पाहायला मिळते. मग अगदी सोप्या जर भाषेत सांगायचं झालं तर देशातील ठराविक काळातील गण जनगणना म्हणजे जन्म, मृत्यू, लोकांचे व्यवसाय अशी सामाजिक व आर्थिक माहिती गोळा करणे होय. संयुक्त राष्ट्र संघटनेने म्हणजेच युनोने, संयुक्त राष्ट्र संघाने जनगणनेची व्याख्या पुढीलप्रमाणे केलेली आहे. संयुक्त राष्ट्र संघाने कशी व्याख्या केलेली आहे की देशातील विशिष्ट कालावधीत सर्व लोकांच्या आर्थिक व सामाजिक बाबींची सांख्यिकीय माहिती गोळा करणे, तिचे वर्गीकरण करणे, संकलन करणे व प्रकाशित करणे या प्रक्रियेला जनगणना म्हणतात, असं युनोस आंतरराष्ट्रीय संघटनेने जनगणनेची व्याख्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. मग ही ही जी जनगणना आहे ही केव्हापासून सुरुवात झाली हिला जनगणनेला आणि त्याचा मुख्य उद्देश काय होतं, तर याची थोड्यात आपण पार्श्वभूमी पाहू. तर प्राचीन काळामध्ये साधारणतः म्हणजे जनगणनेचा जो इतिहास आहे हा फार प्राचीन काळापासून जनगणना होते, परंतु त्यावेळेस आपल्याला माहिती नव्हतं की नेमकं यालाच जनगणना म्हणतात म्हणून, बरोबर आहे. तर जनगणनेचा इतिहास फार प्राचीन आहे. प्राचीन काळात विविध गटातील लोक जे करपात करपात्र असत किंवा काम करण्यास पात्र असत त्यांची ओळख पटावी म्हणून त्यांची माहिती गोळा करण्याची प्रथा होती. यातूनच जनगणने पद्धतीचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे प्राचीन काळामध्ये जे काही मजूर वर्ग होता तो मजूर वर्ग त्यांची त्यां त्यांची ओळख पटावी याकरिता तिथे ते एकूण लोक लोकां काय काउंट केल्या जात असेल, म्हणजे त्यांची गणना केल्या जात असेल आणि तिथूनच जनगणनेची सुरुवात झाली असं प्राचीन काळापासूनच जनगणनेची सुरू सुरुवात झाली असं काहींचं मत आहे. मग पूर्वी जनगणना होत असल्याने काही देशातील लोकसंख्या माहितीच्या संदर्भावरून समजते की इजिप्त, बेबीलोनियन, भारत, चीन, पॅलेस्टाईन, रोम या देशांमध्ये अशा प्रकारची जनगणनेला सुरुवात झाली. पूर्वी इजिप्तमध्ये व्यवसायाची माहिती गोळा केली जात असे आणि युद्धाचा धोका निर्माण झाल्यास ॲथेनियन व ग्रीक लष्करामध्ये भरती करण्यास योग्य व्यक्तींची गणना केली जात असे. तसेच दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली तर लोकसंख्येची माहिती गोळा केली जात असे. आज आपण इथे थांबू, यानंतर नेक्स्ट चॅप्टरला कंटिन्यू करू. Okay, thank you.